महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं घवघवीत यश मिळवलं असून आता राज्यात सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग आलाय. मंत्रिपदाच्या वाटाघाटी सुरू झाल्या असून बीड जिल्ह्यातून अनेक दिग्गज नेत्यांची नावं देखील चर्चेत आहे. dhananjay munde, प्रकाश सोळंके, pankaja munde आणि सुरेश धस ही प्रमुख नावं यादीत आहेत. यातील प्रत्येक नेत्याकडे स्वतःचे अनुभव, राजकीय वजन आणि पायावर उभ्या असलेल्या भूमिका आहेत. dhananjay munde हे राष्ट्रवादीचे आक्रमक नेते, कुशल संघटक आणि विजयाचे शिल्पकार मानले जातात. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत परळीतून मोठ्या फरकानं विजय मिळवणं, अजित पवारांचे विश्वासू सहकारी असणं आणि मंत्रिपदाचा अनुभव ही त्यांची बलस्थानं आहेत. तर pankaja munde या भाजपच्या प्रभावी नेत्या असून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार आहेत. त्यांनी 2019च्या पराभवानंतरही आपले राजकीय वजन दाखवत विधान परिषदेवर स्थान मिळवलंय. महायुती सरकार स्थापनेसाठी त्यांच्या नावाचीही जोरदार चर्चा सुरू आहे. तिसरीकडे प्रकाश सोळंके यांचा राजकीय अनुभव 5 वेळा विधानसभा सदस्य म्हणून समृद्ध आहे. त्यांनी याआधी मंत्रिपदासाठी जोर लावला होता. याशिवाय सुरेश धस देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू सहकारी, चौथ्यांदा ते आष्टीतून विजयी झालेत. त्यांच्या मंत्रिपदाचा अनुभवही त्यांच्या बाजूने. मंत्रिपदाच्या या स्पर्धेत सर्वात मोठं आव्हान म्हणजे मुंडे वर्सेस मुंडे. dhananjay munde आणि pankaja munde यांच्यातील राजकीय स्पर्धा आता मंत्रिमंडळाच्या वाटाघाटीतही दिसून येते. दोघे एकाच घरातील आणि एकाच मतदारसंघातील असल्याने एकाला संधी दिल्यास दुसऱ्याच्या समर्थकांमध्ये नाराजी होऊ शकते. त्यामुळे हा मुद्दा अत्यंत संवेदनशील आहे. प्रकाश सोळंके यांची सिनियरिटी आणि अनुभवही मोठा घटक ठरतोय. त्यांनी मंत्रिपदासाठी आपली दावेदारी पुन्हा ठामपणे मांडली आहे. भाजपकडून मंत्रिपदासाठी सुरेश धस आणि नमिता मुंदडा यांच्या नावाचीही चर्चा आहे. धस यांच्या अनुभवाला आणि फडणवीस यांच्याशी असलेल्या जवळीकीला प्राधान्य दिलं जाऊ शकतं. मात्र मुंडे आणि धस यांच्यातील दरीमुळे भाजपसाठी योग्य समतोल साधणं कठीण ठरतंय. नमिता मुंदडा या दुसऱ्यांदा विजयी झाल्या असून त्यांच्या नावावरही विचार होऊ शकतो. विशेषतः मुंडे धस यांच्या वादामुळे मुंदडा यांना भाजप पुढे करू शकतं. राष्ट्रवादी पक्षामध्ये dhananjay munde आणि प्रकाश सोळंके या दोघांना संधी मिळेल का, की एकाला बाजूला केलं जाईल, हा मोठा प्रश्न आहे. dhananjay munde यांच्या विजयाचा मोठा फरक, पक्षातील बळकट भूमिका आणि अजित पवारांचे समर्थन त्यांना अधिक फायदेशीर ठरवतं. मात्र सोळंके यांच्या अनुभवाला डावलणंही पक्षासाठी सोपं नाहीये. जिल्ह्यातील मंत्रिपदासाठी सुरू असलेल्या या चुरशीमुळे एकंदरीत राजकीय रंगमंचावर मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. पक्षीय सामाजिक समतोल, अनुभव आणि निवडणुकातली कामगिरी या सर्व घटकांच्या आधारे निर्णय घेतला जाईल. यावेळी मंत्रिपदाचा मुकुट कोणाच्या डोक्यावर चढणार? dhananjay munde यांचा विजय कायम राहील का, की pankaja munde पुन्हा जिल्ह्याचा चेहरा बनतील, की सोळंके आणि धस या जुन्या नेत्यांना महत्त्व मिळेल, हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिपदाच्या या शर्यतीत कोण जिंकेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.